बघा, आता जस्ट गुलाल झालाय बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं स- पहिल्यांदा आम्हाला परिचय सांगा, कुठून आले सांगा ना.
संतपचा योगी आहे.
ओके.
हा, आणि याच्यासोबत स्वतः यामा शिवचा.
आज अं, आजचा नियोजन वगैरे कसं काय झालं
नियोजन म्हणजे गा अड्ड्यात गाडी जमली झालं.
अड्ड्यामध्ये?
हा,
दादा, हा तुमचा नंदी आहे, अं, कोणत्या गांधीपाला त्या त्याच्याबद्दल?
दोन्ही साईड पब्लिकला साईड पब्लिक.
तिन्ही दोन्ही साईड. तर अं, काय सांगाल, आज हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये तुम्ही आले तर अं, पल्ला वगैरे कसा होता?
पल्ला चांगला होता, पाठी पण चांगली होती. हा, याचं पहिलंच मैदान आहे हरिग्रामचं.
दादा, हा किती वर्षाचा नंदी आहे?
हा, चार साडेचार वर्षाचा आहे.
हा कुठून खरेदी झाली होती?
जालन्यावर नाही.
जालन्यावरून. दादा, काय सांगाल याची खासियत? मैदान
म्हणजे तो जेवढा मोठा पल्ला असेल तेवढी मोठी गाडी लावतो.
आज अं, मित्रपरिवारबद्दल काय सांगाल?
काय नाही, पोरं आहेत सगळे.
दादा, शर्यत झाली तर एक अं, आनंदाची गोष्ट असतं, पण कधी कधी शर्यत देखील जमत नाही, त्या काली अं, कसं वाटतं?
आता आम्ही याच्यावर तर कधी घरी आलो नाही बिना शर्यत करता. याची कुठल्या पण अड्ड्यात गेलं तरी शरद जमतेच. आता याचे एक्केचाळीस गुलाल झाले या शर्यत.
एक्केचाळीस गुलाल.
हा,
तर दादा, एक्केचाळीस गुलाल घेतले बरोबर आहे. त्याच्यामध्ये असं एक अं, विजय सांगा ना आम्हाला, गाडी झालेली.
गाडी म्हणजे आमची बॅनरवर जमलेली होती गाडी. एक निपलास यांचा मार्शल होता. ती गाडी आम्ही अंतरात मारलेली. सर्वात मोठी गाडी ती होती. आणि आपल्या याच्यासोबत तेव्हा शेलारपाडचा झलक होता.
दादा, ब- आपण या क्षेत्रामध्ये बघतो, ज्याचा बैल पळतो अं, त्यालाच अं, हल्ली विचारतात पब्लिक. कधी कधी पायऱ्याला सुद्धा प्रॉब्लेम येतं, त्यावेळेला काय सांगाल अनुभव?
पहिल्याच्या तर ती स्टार्टिंगला सगळ्यांनाच प्रॉब्लेम येतो. जोपर्यंत माणूस डोळ्यांनी बघत नाही बैल पळताना तोपर्यंत पैरा कोणच घेत नाही.
दादा, या क्षेत्रामध्ये अं, जेवढा शांत दिमाग तेवढं ठेवू तेवढाच अं, खूप फायद्याचं आहे, कारण की कधी कधी आपण अं, ज्या नंदी सोबत शर्यत खेळतो त्या शर शर्यत झाल्यानंतर आपण पायऱ्या देखील पळू शकतो.
हो हो,
श दादा, शर्यत वगैरे कशी खेळायला पाहिजे, काय सांगाल तुमचा अनुभव?
आपल्या जेवढ्या पण शर्ती झाल्या सगळ्या मैत्रीपूर्ण झाल्या. अशी एकदम भांडणं वगैरे काहीच नाही आपल्या.
दादा, या अं, तुमच्या नंदीचा ड्रायव्हर कोण असते?
ड्रायव्हर कोण आता आज अं, दिनेश ड्रायव्हर होता शिवकरचा. ते सर्व असं काय नाही, आपल्या ड्रायव्हरचं काय नाही, कुठला पण ड्रायव्हरला बैल पळतो.
दादा, मग अ, सुट्टी मेकर वगैरे त्याच्याबद्दल काय सांगाल?
सुट्टी मेकर आता आज आमचा सुट्टी मेकर अड्ड्यात नाहीये, अं, बाल्यामामा वसारचा.
आपण अ, खाली नंदी घेऊन जातो तेव्हा याचा स्वभाव वगैरे कसा असतो? अ,
त्याला आता तुम्ही बघताय समोर तुमच्या, तो आता एकदम शांत उभा आहे. त्याला जेव्हा तुम्ही शर्तीला काढता ना तेव्हा त्याला समजतं.
तर मग पुढचं नियोजन वगैरे आपल्याला कधी दिसेल?
आता परवा उसटण्याला
परवा.
कानाची ना.
चला मित्रांनो, बघा, अ, आणखीन एक नंदी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघा, आता जस्ट आपण अ, एक मुलाखत घेतली आणि याचा पैरा पाहू शकता.
हो, मी बरोबर होतो.
याचं नाव आहे मित्रांनो यामा आणि दादा आहेत, पाहू शकतात.
यामा.
दादा, यामाबद्दल काय सांगाल आज?
यामा आज चारी साईडून पळतो बैल. आज यो समदत्त योगीमध्ये बैल पळाला आहे आणि आज चांगला गुलाल घेतलेला आहे आणि गाडी पण जुलूम पडते.
दादा, आज मग कसं काय स्पीड लागला?
आज लय भारी स्पीड लागला, कारण दोन अडीच चक्रात गाडी झाली.
अ, शर्यत कशी झाली दादा आजची?
तर जमून जमून
जमून झाली आणि कशी मैत्रीपूर्वक लढत झाली का?
हा मैत्रीपूर्ण झाली.
अ, यामा तुमचा कुठल्या गांधी पलात आहे?
चारी गांधी बोलत होतो.
चारी गांधी.
आज उजवीतून टाकलेला आतून, नाही तर डावीतून बी बोलतो तो.
दा-
चारी गांधी बोलतो बैल. आणि बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की बैलाला आता वय झालं आहे, बैलाचं वय आहे अठरा आणि बैल हा अं, प्रताप शेठच्या नावाने बोलतोय आणि जिज्ञा महेश शेठ आलिमकर शिलगाव यांच्या नावाने बोलतोय.
ओके.
आणि बैल बैलचा या मैदानात असा रेकॉर्ड आहे, तीन वर्ष हरिरामच्या मैदानामध्ये एकही गाडी नाही पडली.
दादा, आपण बघतो याच्या वयाचे नंदी बघले तर अ, कमीच आहेत, कारण की वय झाल्यानंतर कुठेतरी नंदी गोट्यावरती असतो, पण हा नंदी आपण बघतो मैदानामध्ये अजूनपर्यंत शर्यत खेळतोय.
बैलाचं का वैशिष्ट्य पलाचं कारण असं आहे का बैलाची मेहनत आम्ही करतो आणि बैलाला खावटी पण तशी आहे.
दादा, याचा फिटनेस वगैरे एकदम अ, चांगला आहे आणि काय सांगाल?
बैलाचं सांगायचं म्हणजे बैलाला मेहनत पण आणि बैलाला कधी आम्ही एवढं असं म्हणजे असं हारल्यानंतर कधी असं सोडून दिला का लक्ष नाही द्यायचं असं नाही. बैल आमचा असा आहे का टॉपच्यातच खेळतो आणि नाव त्याने अजून दबदबा ठेवलंय. अठरा वर्ष बैल पळणं म्हणजे खाऊ गोष्ट नाही. या वयात पण बैल पळतोय म्हणून आम्ही त्याला खावटी बिवटी जसं व्यवस्थित आहे म्हणून बैल पळतोय. आणि बैलाचं आम्हाला अजून काहीच अपेक्षा पण नाही. बैल या वयामध्ये पळतोय म्हणजे आमच्याकडे खूप काय आहे.
दादा, मग आपण याचा अठरा वर्ष पलतो, बरोबर आहे, याचा एक पैदास वगैरे असं काय आहे का?
अजून काय आम्ही हे नाही केलं, पण त्याच्यामध्ये जिद्द आहे ना तोपर्यंत आम्ही पळवणार त्याला.
अ, दादा, अ, आपण बघतो हा हा एक नंदी आहे, याच्या व्यतिरिक्त अजून कोणते कोणते नंदी आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे बंदूक नावाचा बैल आहे, तो पण टॉपच्या, त्याचा पण नाव आहे, रेकॉर्ड आहे बैलाचा. आणि त्याच्यानंतर एक देवा म्हणून बैल होऊन गेला आणि आता एक नवीन घेतले आम्ही चैतक म्हणून. आहेत आमचे चार पाच बैल अजून असे. आणि याच्या जोडीला अजून एक घ्यायचा विचार आहे यामा टू म्हणून, बघू आता काहीतरी पुढे.
ओके, नक्कीच दादा, यामाच्या सोबत अ, खालोखाली तुमचं नाव नक्कीच एक नंदी करेल अपेक्षा आहेत. आणि दादा, मग तुम्ही नंदी घेता बरोबर आहे, पारख वगैरे कशी करता?
पारख म्हणून तुम्हाला सांगायची गोष्ट, आम्हाला हा बैल प्रताप शेठ आणि संजय म्हात्रे म्हणून आहेत आपले कोलीकोपरचे, त्याही आपल्याला बैल दिलाय. आणि त्यांचं एक पहिले मी आभार मानतो, त्याही आम्हाला तीन वर्ष झाला बैल देतोय, पण कधी आम्हाला कधी हे नाही केलं, भेदभाव नाही केला. आम्हाला बैल दिलाय त्यावेळी सहखुशीने आणि बैलाचा व्यवहार वगैरे करून घेऊन दिलाय आम्हाला.
दादा खूप सारे शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. अ, दादा धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
Thanks, तुमचं पण आम्ही आभार मानतो का तुम्ही आम्हाला एक मुलाखत घ्यायसाठी आले. कधी आमचं पण असं नाव झालं पाहिजे, आहे आमचं पण नाव, पण अशी मुलाखत घेतली तर आम्हाला पण बरं वाटतंय आणि बैल पण आमच्या याच्यात दिसतोय म्हणून.
दादा दादा तुमच्या मुलं आमचं ते- आमचं कुठेतरी नाव होतं, कारण की तुम्ही चांगल्या चांगल्या माहिती देतात आणि प्रेक्षकांना माहिती देखील पोहोचते आणि पैरे वगैरे आणि साईट सुद्धा कळते, कारण की शर्यत खेळण्यासाठी पण खूप सोपी जाते.
नक्की नक्की thanks. असेच येत राहा तुम्ही पण, आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
धन्यवाद दादा. मित्रांनो बघा, अं, आपण अं, आता जस्ट मुलाखत घेतली आणि दादांनी बघा कलिंगड सुद्धा दिलेला आहे. मित्रांनो कुठेतरी याला प्रेम बोलतात, कारण की आपण दादाच्या ओळखीचं नाही तरी देखील आपल्याला एक मान म्हणून आणि सन्मानित एक दिलेली आहे गोष्ट, कारण की खूप खूप आभार आहे दादांचा. मित्रांनो आता चला आपण नेक्स्ट नंदी दाखवू तुम्हाला, तर तुम्ही कंटिन्यू राहायचं बघत. चला चांगले चांगले नंदी तुम्हाला बघायला भेटेल, कारण की मित्रांनो आपला प्रयत्न असणार आहे प्रत्येक गाडा मालकाचा नंदी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो, की छोटे छोटे नंदीना पण देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे आपण. तर मित्रांनो तुमची पण साथ गरजेची आहे, कारण की तुम्ही साथ दिली तर आपण हा काम करू शकते.